नमस्कार मित्रांनो, आत्ता रात्रीचे 11:30 वाजलेत. पुसेगावचं जे मेन स्टेज असणार आहे त्या स्टेजवरती आपण आहेत आणि बाळकृष्ण लक्ष्मण जाधव तात्या, एक जुने नामवंत बैलगाडा मालक, ज्यांचा सुंदरने ह्याच पुसेगाव मैदानाचं सलग 3 वर्षाचं ट्रिपल हिंद केसरी एका बैलावर घेतलं आणि त्या त्या थोड्याशा आठवणी आपण या जाग्या करू. तत्पूर्वी नजारा बघा, रात्रीच्या या 11:30 वाजता स्टेजच्या समोरचा आहे. खाली बघू शकता, इकडे दुकानांची रेलचेल फुल आहे. तर तात्या नमस्कार.
नमस्कार.
कसं भरलंय मैदान, कसं असेल?
अतिशय अतिशय सुंदर भरलेलं आहे. आणि आमच्या देवस्थान ट्रस्ट आणि पुसेगाव ग्रामस्थांच्या अतिशय अति कष्ट प्रयत्नातून अतिशय सुंदर असं की जे अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तरी पूर्ण भारतात असं सुंदर दिसावं असं आमचं आम्ही मैदान तयार केलेलं आहे. आणि ज्यांना ज्यांना असं माझं एक म्हणणं आहे, फक्त एक विनंती आहे माझी की इथं जे खेळायला येतील त्यांना इथं कसलाही अडथळा होऊ नये म्हणून आम्ही संपूर्ण बाजूनं की लाईटिंगची सोय, तुमची ॲम्ब्युलन्सची सोय आणि बॅरिकची सोय, परत तुमचे बॅनर ह्याची सोय, तुमच्या पब्लिकला त्रास होऊ नये म्हणून तुमच्या ह्याला काय आहे, म्हणजे बॅरेकची सोय आणि अधिक तुमचं पब्लिकला बसण्यासाठी सगळी स्टेडियमची सोय केलेली आहे आणि त्यातच नैसर्गिक स्टेडियमसुद्धा समोर आहे.
बॅरिगेट्स, हो, जो डोंगर आहे आपल्या समोर असतो.
तर तुम्ही डोंगर आहे. तर तुम्ही सर्व प्रेक्षकांनी, गाडी मालकांनी आणि येणाऱ्या सर्व शौकीनांनी असं आमच्या ग्रामस्थातर्फे एक एक मी जुना लहानपणापासूनचा खेळाडू असल्यामुळं मग एक माझी एकच विनंती आहे तुम्हाला की तुम्ही स्वतःच्या जबाबदारीवर तुम्ही हा खेळ पाहावा आणि आमच्या सेवागिरी महाराजांच्या यात्रेच्या ह्या मैदानाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये. आणि सुंदर असं मैदान तुम्हाला पाहण्यासाठी सगळी व्यवस्था केलेली आहे आणि फार लांबून आगी जिथून कधी या पुसेगावच्या मैदानावर आजपर्यंत बैलं आलेली नाहीत तिथून बैलं इथं आलेली आहेत. तर त्या
अगदी औरंगाबाद, नाशिक, नागपूरवरून बैल.
हां, नाशिक, नागपूर, बुलढाणा, औरंगाबाद. तर त्या बैलांचा ते कडेनं पाळणारी बैल आहेत काय मधून पाळणारी बैल आहेत, तर त्या बैलांना तुमच्या ह्या प्रेक्षकांच्या किंवा शौकीनांच्या पाहण्यानं किंवा मध्ये येण्यानं त्रास होऊ नये आणि त्यांचं नुकसान होऊ नये एवढेच मग माझी तुमच्या सर्वांच्या येणाऱ्या प्रेक्षकांच्या चरणी नम्र विनंती आहे की तुम्ही त्यांना त्रास देऊ नये एवढी विनंती आहे. श्री सेवागिरी महाराज की जय.
बरं तात्या, ऐका की.
हा, बोला.
तुम्ही आजपर्यंत एवढी मैदान अटेंड केली, तुम्ही समालोचन पण करायचा पहिलं. मी लहान असताना आम्ही यायचो या मैदानात.
बरोबर आहे.
तुम्ही माईक घेऊन सूचना देत असायचा.
वयाच्या 11व्या वर्षी मी आमच्या सेवागिरी महाराजांच्या मैदानाचं पहिल्यांदा माझ्या बाळासाहेब शिवराम जाधव यांनी पहिल्यांदा माझ्या वयाच्या 11व्या वर्षी मला माझ्या हातात माईक दिला आणि सांगितलं की बाळू, त्यांचंही नाव बाळासाहेब आणि माझंही नाव बाळू, त्यांनी सांगितलं आज तू पुकरायचं. आणि मला लहानपणापासूनचं एक असं वेड होतं की मी स्टेज डेअरिंग माझं फार होतं. मला नाटकात काम करण्याची सवय, तुमच्या डान्स करण्याची सवय, पवाडा करण्याची सवय असल्यामुळं मला माझं स्टेज डेअरिंग असल्यामुळं मला त्याचा काहीही भीती वाटली नाही. आणि मी त्यावेळेपासून आजपर्यंत माझ्या हातातून माईक घेऊन मी सेवागिरी महाराजांच्या बैलगाडी शर्यतीच्या किंवा पहिले कुस्त्यांच्या किंवा इतर कार्यक्रमात बैल प्रदर्शनांच्या टायमात मी माझ्या हातात माईक घेऊन मी माझा कार्यक्रम अतिशय सुंदरप्रमाणे पार पाडत होतो. त्यामुळे मला पुकारण्याचं किंवा काहीही वाटत नव्हतं. आणि माझं लहानपासून माझ्या गुरुनं मला दिलेलं ज्ञान मी आजपर्यंत जपून ठेवलेलं आहे. त्यामुळं माझ्या हातात माईक आल्यानंतर माझा आवाज तुम्हाला वाटताना असं वाटतो की थोडासा मी कर्कश आवाजात बोलतो, पण तुमच्या सगळ्यांच्या फायद्यासाठी मी थोडासा कडक बोलत असतो. म्हणून तुम्ही कुणीही माझ्यासाठी माझ्यावर राग धरू नये. मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो की तुम्ही सगळ्यांची तुमच्या स्वतः सगळ्यांच्या संरक्षणासाठी मी फक्त थोडासा कडक बोलत असतो, म्हणून राग मानू नये.
आता हे पुसेगावचं हिंद केसरी मैदान, तसं बघायला गेलं तर सगळ्या गाडा मालकांनी स्वतःहून शिस्त पाळून हे मैदान पार पाडलं पाहिजे.
अतिशय सुंदर पार पाडलं पाहिजे.
पण काय काय लोक थोडासा वेगळा प्रकार करतो, अजून कुठं टीका होती मैदान झाल्यावरती, याच्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
गैरव्यापार. ह्याच्यासाठी आमचं म्हणणं की आमच्या ग्रामस्थांच्या म्हणणं किंवा माझ्या आज वैयक्तिक माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या ह्या सेवागिरी महाराजांच्या मैदानाला, ह्या हिंद केसरी मैदानाला, की ज्या अख्ख्या महाराष्ट्रानंच नाही अख्ख्या इंडियानं की ह्या मैदानाला हिंद केसरी मैदान म्हणून घोषित केलं, तर ह्या मैदानाला तुम्ही तुमच्या गाडी मालकांच्या किंवा सोडणाऱ्यांच्या याच्यामुळं आमच्या मैदानाला गालबोट लागू नये, ही माझी अशी तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे की तुम्ही आमच्या गावाला गालबोट लावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. यूट्यूबर असू द्या किंवा फोटोग्राफर असू द्या किंवा तुमच्या इतर कोणीही असू द्या, त्यांनी आमच्या चूक हे प्रत्येकाकडून होते, बैल मालकाकडून होते, सोडणाऱ्याकडून होते, यूट्यूबरवाल्याकडून होते, कॅमेरावाल्याकडून होतं, तुमचा आता ड्रोन याच्याकडून सुद्धा कारण हे यांत्रिक आत्ता पहिलं आणि आत्ताचं हे यांत्रिक युग झालेलं आहे आणि पहिले हे नजरेचं युग होतं. तरी तुम्ही कृपया सर्व गाडी मालकांनी माझी नम्रतेची विनंती आहे की तुम्ही ह्या आमच्या मैदानाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी कळकळीची विनंती आहे.
सुंदरचा काळ थोडक्यात सांगा.
सुंदरचं असं की बैल हा आम्ही सुरुवातीला पेडगावच्या मैदानात पाहिला. त्यानंतर आम्ही माळशिरसमध्ये त्याने वळीनं 3 फायनल मोरगावच्या बैलाबरोबर त्या भुंड्याबरोबर घेतल्यानंतर आम्ही आपल्या पोरांचं आमच्या शेटचं हा हा ठरलं की बाबा काय नाही, आपल्याला हा बैल फिट्ट डावीचा आहे, आपल्याला घ्यायचा.
देवऱ्या. लवट्यांचा देवऱ्या.
मग आम्ही हा बैल त्यांच्याकडून तुम्हाला सांगतो 60,000 रुपयाला घेतला. त्यावेळेला त्या बाबांचं म्हणणं होतं की माझ्या नावावर 40,000ची एफडी करावी आणि 20,000 रोख द्यावे. त्यानंतर तुम्हाला सांगतो आम्ही माळशिरसच्या बैलाबरोबर, येळगावच्या बैलाबरोबर, बाजाबरोबर, प्रधानाबरोबर, तुम्हाला सांगतो सोन्याबरोबर असे असे ज्यांनी आणि आमचे पैरे असे होते त्यावेळेला की आमची जे ग्रुप होता किंवा आमची टीम होती की एकमेकाचा विचार घेतल्याशिवाय आम्ही कुठलाही निर्णय घेत नव्हतो.
जिंती सोन्या.
तर त्यावेळेला असा निर्णय होता की ह्या चौघांनी सांगितलं की बाबा काय नाही, आज आपण प्रधान माळशिरसच्या प्रधानाबरोबर केला आहे पायरा, तर कमीत कमी 20 ते 25, 30, 40 फायनल झाल्याशिवाय पायरा फोडायचा नाही. तर येराळचा राजा म्हणून बैल होता, त्याबरोबर आमचा फार गरीब माणसं म्हणजे स्वभावाने इतकी चांगली की आमच्यापेक्षाही चांगली, त्या माणसांच्या बरोबर आमच्या राजाबरोबर पायरा झाल्यानंतर 100-125 फायनल होसपर्यंत आमचा पायरासुद्धा फुटला. राजाबरोबर झाला, बाजाबरोबर झाला, प्रधानबरोबर झाला, सोन्या आणि जिंतीच्या सोन्याबरोबर सुद्धा 70 ते 75 आम्ही फायनल घेतली. पण आमच्यात दुजापणा कधीही आला, आम्ही एकमेकाबद्दल जरी समजा सोन्याची गाडी आमच्या सुंदरनं मारली तरी संध्याकाळ दुपारी गाठ पडल्यानंतर ते जिंतीकर चला चहा प्यायला, अशी एकमेकाबद्दल आदराची भावना होती. पण आत्ता आम्ही पाहतोय, कारण आता आमची वय झालेली आहेत, आम्ही आत्ता पाहतोय की त्याची गाडी मारली की ह्याने लगेच त्याचा टसल करायची. तर हे जे तुमच्या मनात जे भावना आहेत का नाही, ह्या बंद करा. ह्या महादेवाचा नंदी आहे, अरे हा नंदी चार पायाचा आहे, हा कुणाला कधी शिखरावर ठेवील आणि कुणाला कधी रसातळाला लावील हे सांगता येणार नाही. तरी ह्या शंकराच्या नंदीच्या स्वतःसाठी तो पळतोय म्हणून तुम्ही स्वतः गर्व करू नका. त्याच्या मनात जर आलं तर तो उद्या तुम्हाला मुंडक्यावर टाकल्याशिवाय राहणार. तर कृपया माझं असं म्हणताय, सुखसमाधानानं प्रेमानं एकमेकाशी सद्भावनेनं तुम्ही सर्वजण एकत्र राहा. प्रत्येकाला स्वतःबद्दल अभिमान असू द्या, पण तुम्ही प्रत्येकाच्या बैलाबद्दल अभिमान माना.
बस.
हां, प्रत्येकाच्या आज आपल्या महाराष्ट्रात अगदी कमीत कमी महाराष्ट्रात अगदी माझ्या अंदाजाप्रमाणे 1000 ते 1500 अशी बैल आहेत की ती बैल नामांकित आहेत.
हो
परंतु पायऱ्या वाचून, एकमेकाच्या पायऱ्या वाचून, एकमेकाच्या दुश्मनी वाचून किंवा एकमेकाच्या ड्रायव्हर वाचून हे पैरे होत नाहीत. तर कृपया माझी अशी विनंती आहे सर्वांना की तुम्ही असं काही करू नका. प्रत्येकानं प्रत्येकाबद्दल आदर ठेवा, आदर ठेवा आणि प्रत्येकानं आदर ठेवल्यानंतर, एकमेकाबद्दल आत्मीयता प्रेम ठेवल्यानंतर तुम्ही किती जवळ येताय हे तुम्हाला नंतर कळणार. अजून आम्हाला मी 495 फायनल त्या बैलाकडून घेतलेत ना, जी जी व्यक्ती ज्या ज्या बैलांच्या बरोबर पैरे केलेत त्यांची जर माझ्या आखाड्यात गाठ पडली तर असं माझे माझे वैयक्तिक स्वतःचे हुरदे भरून येतात की, कारण आम्ही 70-80 70-80 फायनल प्रत्येक बैलाबरोबर घेतलेले आहे आणि ती माणसं आज प्रत्येक एकमेकाचे नावं काढतात. अशी तुमची नावं काढावीत असे आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही. कारण काय माहीत आहे का, आज तुमच्यापाशी आहे, उद्या माझ्यापाशी येणार, परवा दिवशी दुसऱ्यापाशी जाणार, उद्या तो ते मला मारेल, मी तुम्हाला मारेल. पण हे तसं करू नका. त्यानं तुम्हाला मारलं म्हणून तुम्ही त्याच्याशी तेढ धरू नका. माझं म्हणणं काय की तुम्ही तेढ धरू नका. उद्या आपल्याला तो बैल मिळून आपण त्याची दुसऱ्याची गाडी का मारू नये असं तुम्ही लक्षात घ्या. ही जी आत्ता जुनी, फार जुनी काही जाणती म्हणा, आनंदराव आहेत म्हणा, तुमचे येळगावकर आहेत, तुमचे जिंतीकर आहेत, ह्या माणसांना असं वाटतं की आपले पहिले दिवस फार चांगले होते, फार म्हणजे अतिशय सुंदर होते.
मग
माझी गाडी जरी येळगावकरांना वाढली तरी येळगावकराला मीच म्हणणार चला छाप्याला, का माझ्या जोडीदाराच्या गाडीनं नंबर घेतला. हे जे आम्हाला अभिमान एकमेकाबद्दल वाटत होतं का नाही, तो आत्ता नाही हो. आत्ता ही नवीन जी पिढी आलेली आहे की नाही, स्वतःला फार मोठी समजते. तर तसं नका करू. आणि दुसरी गोष्ट, ह्या महादेवाच्या नंदीला तुम्ही 2.5 वर्षे होसपर्यंत सांभाळा, त्याला बनवा, त्याच्याकडून तुम्ही करून घ्या आणि मग मैदानात उतरा. मग बघा तो नंदी तुम्हाला किती फायदा करून देतो किंवा तुमचं नाव वर नेतो. तुम्ही 10 महिन्याच्या वासराला, 11 महिन्याच्या वासराला जर छकड्याला पळवताय, मी निमसोडमध्ये पाहिलं, मी वैयक्तिक माझा स्वतःचा अनुभव सांगतो, मी स्वतः जाऊन त्या वासराचे माझ्या खिशातल्या वस्तूनं रश्श्या कापल्या, त्या बैलानं त्याला कंप्लीट 50 फूट वडीत नेला त्या 10 महिन्याच्या वासराला. काय असेल त्या मालकाला काय वाटलं असेल, हे असलं नका करू.
आता तुमच्या दावणीला पण वासरू आहे?
हां, दोन माझ्या स्वतःच्या दावणीला वासरं आहे, 2 आहेत वासरं, पण मी अजून बाहेर काढलेली आहेत आणि माझ्या स्वतःच्या घरच्या गाईचे आहेत, मी विकत घेतलेली नाही. कारण माझ्या घरी माझ्या वडिलार्जित 16-17 गायांची दावण असायची, पण आमचे विभाजन झालं तो विषय वेगळा आहे. आता माझ्यापाशी एक गाय आहे, तर माझ्या एक गाईला आता माझ्यापाशी एक खोंड आहे. तुम्ही बघायला या, आत्ता जर मी सोडला ना तर तुम्हाला 2 तास तरी सापडणार नाही.
कारण काय की जे शिकवण आहे तुमची आणि तुमच्यात असणारी रग त्याला सांभाळायची, ते जर तुम्ही केलं तर तुमचं नाव त्यानं काढल्याशिवाय राहणार नाही. खोंडाच्या खांद्यावर माझे मी एका लहान मुलाला त्यांना मला विचारलं, माझा स्वतःचा वैयक्तिक ललगुणमधला मुलगा आहे, कंप्लेट 1.5 वर्ष त्यानं खोंड सांभाळला, 4.75 फूट उंच ताकद त्याची बनवली, 3.5-7 किलोमीटर रोज 40च्या स्पीडनं व्हायला मोटरसायकलच्या पाठीमागं पळत होता, न छकड्याला पळवता 22 लाखाला माणसं पुण्याची घेऊन गेली.
बरं, आता तुम्ही एवढी पुसेगावची हिंदकेसरी मैदानं केली, नवीन पिढीला काय सांगचाल? हे मैदान जर जिंकायचं असेल एखाद्याला तर त्याने काय केलं पाहिजे?
ह्याच्यासाठी आत्ता नवीन पिढीला माझं एकच सांगणं आहे, तुम्हाला जर ह्या सेवागिरी महाराजांच्या हिंदकेसरी मैदानातला 1 ते 11 नंबरपर्यंतचा गुलाल जर पाहिजे असेल तर मी श्रद्धेनं मनापासून त्या बसवराजाची सेवा करून आणि सेवागिरी महाराजांच्या दारात तुम्ही मनापासून जर श्रद्धा ठेवली तर तुम्हाला तो वस्तू बनवल्यानं तुम्ही सांगितले 2.25 वर्षाचा होस्तपर्यंत तुम्ही खोंड पळवू नका, तो जर खोंड गुलाल घेऊन गेला नाही तर आपण तुम्ही मागाल ती वस्तू तुम्हाला दान देणार.
गुलाल घ्यायचा.
कारण काय आहे, ह्या इथं उराला वाळून लावून येणारा ही मी घेऊन जाणार त्याला गटसुद्धा पास होत नाही. हे माझा वैयक्तिक स्वतःचा 42 वर्षाचा अनुभव मी सांगतो. माझं वय वर्ष आत्ता 70 आहे. माझं वय वर्ष बाळकृष्ण लक्ष्मण जाधव, प्रॉपर पुसेगाव, माझा जन्म पुसेगाव, 70 वर्ष वय आहे. मी 42 वर्षाचा अनुभव सांगतोय तुम्हाला की इथं ह्या मैदानात कुणीही उराला वाळू लावून यायचं नाही. ज्या ज्या कपाळी महाराजांनी लिहिलेलं की ज्या ज्या हृदयात महाराजांच्याबद्दल भावना आहे त्यालाच ह्या मैदानाचा गुलाल मिळणार हे लक्षात ठेवावं प्रत्येकानं. एवढीच माझी शेवटची विनंती आणि प्रेक्षकांनाही माझी विनंती आहे की तुम्ही आमच्या आलेल्यानंतर आमच्या मैदानाला तुमच्या हेडसाळपणामुळं गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका. आणि बैलगाडी मालकांनीही माझी शेवटची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही स्वतःची बैलजोडी झुंपूनच आमच्या अड्ड्यात यावं. कुणीही बैल मोकळा आत आणायचा नाही, कारण याच्या पाठीमागं कधीही कुठल्याही मालकानं बैल मोकळा आमच्या मैदानात नेला नाही. पण ह्या 3 वर्षात ही जी नवीन पद्धत मुंबईची निघालेली आहे तर इथं पुसेगावमध्ये मुंबई पद्धत चालणार नाही हे प्रत्येकानं लक्षात ठेवावं. ही नम्र विनंती हात जोडून सेवागिरीच्या चरणी नम्र विनंती करून तुम्हाला सगळ्यांना विनंती करून सांगतो आणि माझी मुलाखत बंद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवागिरी.